खरा श्रीमंत. एक दाणा पेरावा जेव्हा धरती अनेक दाण्यांनी भरलेलं कणीस देते, माणूसही तसाच असतो. प्रेमाचा एक शब्द मिळाला तर तो भारावून जातो. मग त्यासाठी प्रेमाची शब्दगंगा मुक्तपणे उधळायला तो तयार होतो. प्रेमाने जोडलेली चार माणसं व त्यासाठी लागणारे दोन गोड शब्द हे वैभव ज्याच्याजवळ आहे तोच या जगात खरा श्रीमंत. खरे प्रेम. मित्रांनो, कधी कधी धीर देणारे आणि मदत करणारे हात, ऐकून घेणारे कान आणि समजून घेणाऱ्या हृदयाची गरज असते. जीवनामध्ये नेहमीच सल्ल्याची गरज नसते. हे आजारपणात भेटायला येणाऱ्यांना पाठवा. जर लाज वाटलीच तर पुढच्या आजारपणापर्यंत नक्कीच फरक पडेल.